Yes, roll sir.
सद्यस्थितीत वरखेडी डेपो जो आपला आहे, हायवेच्या अलीकडे आपलं बायोमायनिंगचं काम चालू आहे. लिगसी वेस्ट जे आहे त्याचं दररोजच्या दररोज प्रोसेसिंग चालू आहे, आपलं बायोमायनिंग चालू आहे. त्यानंतरनं जो पलीकडं आपला मेन कचरा डेपो आहे तिथेही आपलं प्रोसेसिंगची पूर्ण यंत्रणा बसलेली आहे. परंतु ती यंत्रणा चालवण्यासाठी आपल्याला जास्त KVHचा DP transformer लागत असल्यामुळे त्याची निविदा होऊन वर्क ऑर्डर झालेली आहे. लवकरच ती DP erection झाली की त्यानंतरनं आपलं जो कचरा दररोजचा गोळा होतो तो कचरा हा प्रोसेसिंग होऊन सेपरेट होऊन जो तो जिकडे तिकडे त्याची विल्हेवाट लावली जाणार आहे. तसेच जे कोण समाज विघातक घटक आहेत की जे कचरा डेपोला जाऊन आगी वगैरे लावतात त्याच्या अगेन्स्ट आम्ही पोलीस स्टेशनला FIR पण दाखल केलेली आहे. तपासानंतर जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर नगर महापालिकेमार्फत योग्य ती कारवाई करण्यात येईल.
रोल.
बोलो. नमस्कार, मी व्यंगचित्रकार राजेंद्र सोनार. गेले 15 दिवसापासून मी कचरा डेपोच्या इथे जाऊन शूटिंग करत आहे. त्या ठिकाणी मनपाचं बायोमायनिंग करतात असं त्यांनी सांगितलं, परंतु ते त्या ठिकाणी बायोमायनिंग बंद आहे, मशीन धुळखात पडलेलं आहे व कचऱ्याचे ढिगारे मोठ्या प्रमाणात साठलेले आहे. गेल्या 1.5-2 वर्षापासून त्या ठिकाणी कचऱ्यांना आगी लावल्या जातात व त्या आगीचा त्रास हा जुने धुळे परिसर, देवपूर भाग व वरखेडी भागातील नागरिकांना होतो व तसेच प्रचंड प्रमाणात धूर तयार झाल्याने पर्यावरणाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. पर्यावरणामध्ये याच्यामध्ये मोठी शिक्षा आहे, 1 वर्ष जेल होऊ शकते, 1 लाख रुपये दंड मनपाला लागू शकतो. पण हे का कचऱ्याचं बायोमायनिंग करत नाही आणि तो कचरा कमी करत नाही हे अजून कोडं सुटलेलं नाही. आणि ते म्हणतात की आमचा खत प्रकल्प आहे, कचऱ्याचं आम्ही खतामध्ये रूपांतर करतो, पण खत प्रकल्प बंद असल्याचे समजत आहे.
बोला. धुळे महानगरपालिकेने कचऱ्याची विल्हेवाट लवकर योग्य पद्धतीने लावावी, जाळू नये व तेथील नागरिकांचं आरोग्य सुधारण्यास त्यामुळे चांगलं होईल.
नमस्कार धुळेकर, आज आपण आलो आहे वरखेडी रोडच्या कचरा डेपोवर. तर समोर तुम्ही बघू शकता इथे कचऱ्याचे ढीगच्या ढीग लागलेले आहे. एकीकडे महानगरपालिका असूनही या ठिकाणी कचराचे जे ढीग लागले आहेत, शहरातला जे घंटागाडीचे प्रमाण आहे ते इरेग्युलर असल्यामुळे जो कचरा साठतो तो हा कचरा या ठिकाणी आणला जातो. पण हा कचरा आणल्यावर तुम्ही बघू शकतात की या कचरा कुठल्याही प्रकारचं याच्यावर नियोजन नाही आहे किंवा याच्यावर कुठल्याही याचा कचऱ्यापासून खत निर्मिती नाही आहे. एकीकडे महापालिका कोट्यवधी रुपये खर्च करून सांगते की यावर आम्ही खत निर्मिती करून ते खत शेतकऱ्यांना पुरवलं जातं, पण या ठिकाणी आपण बघू शकतो की ते कुठल्या प्रकारचा प्लांट नाही आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कचरा गोळा झाल्यावर या कचऱ्याला कोण आग लावतंय ही विचारणा केली असता पालिकेचे अधिकारी त्यावर सांगता आम्हाला माहीत नाही आहे. तर अशा प्रकारे हा कचरा आग लावून या कचऱ्यामुळे जे विषारी वायू जे निर्माण होत आहेत, तर ह्या विषारी वायूमुळे या सर्व परिसरात रात्रीच्या वेळेस खूप प्रकारे श्वसनाचे आजार निर्माण होतात. त्याचप्रमाणे या कचऱ्यासोबत जे काही घरातलं जे नाशवंत पदार्थ, त्याचप्रमाणे मांस, तर हे सगळं खाऊन या ठिकाणी मोकाट कुत्र्यांचाही खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर या ठिकाणी तुम्ही रात्री आलात तर या ठिकाणून जाताना हे मोकाट कुत्रे अक्षरशः चावा घेऊन लचके तोडतायत सर्वसामान्य माणसाचे. तर यासारखे जे प्रश्न आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये या प्रश्नांचा नक्कीच विचार व्हावा आणि महापालिकेला आम्ही नम्र विनंती करतो एक धुळेकर नागरिक म्हणून की या प्रश्नाचा लवकरात लवकर त्यांनी निपटारा लावून धुळेकरांचं आरोग्य वाचवावं ही नम्र विनंती करतो.